मागील 27 वर्षांपासून निरंतर कावड दिंडी श्री क्षेत्र भोलेश्वर बर्डी देवस्थानच्या वतीने आयोजित करण्यात आले असून यावर्षी 28वी कावड दिंडीचं आयोजन करण्यात आले आहे. शहागड ते भोलेश्वर बर्डी ही कावड दिंडी असून 14 ऑगस्ट गुरुवारी शहागड येथून निघून 17 ऑगस्ट रोजी रविवारी भोलेश्वर बर्डी येथे पोहोचेल असा दिंडीचा मार्ग असून या कावड दिंडीसाठी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून या कावड दिंडीचा आनंद घ्यावा तसेच पुण्य आपल्या पदरी पाडून घ्यावे असे मठाधिपती परमपूज्य शिवप्रसाद स्वामी महाराज यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना आवाहन केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
महाराज, आपली कावड दिंडीचं काही आयोजन केलेलं आहे, काय सांगताल? काय कावड दिंडीचं रूपरेषा राहील?
प्रथमतः समस्त शिवभक्तांना माझ्याकडून जय भोले. दरवर्षीप्रमाणे आपण शहागड ते भोलेश्वर बर्डी अशी कावड दिंडी काढत असतो. सद्गुरू सच्चिदानंद शिवानंद स्वामी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने यावेळेस आपली 28वी कावड दिंडी शहागडवरून दिनांक 14 गुरुवारी निघणार आहे आणि सोमवारी जालना भुलेश्वर बर्डी येथे येणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कावड दिंडीसाठी गुरुवारी शहागड येथे उपस्थित राहून गोदावरीमध्ये स्नान करून कावड दिंडीसोबत भोलेश्वर बर्डी इथपर्यंत येण्याची कृपा करावी, सर्वांना माझ्याकडून आव्हान आहे. आणि सर्वांची कावड दिंडीमध्ये व्यवस्था केली जाईल, राहण्याची खाण्याची व्यवस्था सगळी व्यवस्था होईल. तरी सर्वांनी कावड दिंडीसाठी या सोहळ्यासाठी येऊन सोहळ्याची सर्व शोभा वाढवावी अशी सर्वांना माझ्याकडून विनंती आणि सर्वांना निमंत्रण. जय भोले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.